नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra योगेंद्र पाटील. आज नागपंचमी निमित्त आम्ही इथं बनवडी इथे जमलेलो आहे. नागपंचमी निमित्त जागतिक अंधश्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना आम्ही काही माहिती देऊ इच्छितो. लोकांचा असा गैरसमज आहे की नाग दूध पितो किंवा नागाला केस असतात, तर ही सगळी अंधश्रद्धा आहे. किंवा नाग हा एखादा डाव धरतो किंवा एखाद्या व्यक्तीवर खुन्नस बाळगतो, ही अशी जागतिक अंधश्रद्धा आहे. तर तसेच मित्रांनो काही असते नाही. नाग हा स्तनधारी प्राणी नाही, तो दूध पित नाही. नाग हा अंडी खातो, मांसाहारी प्राणी आहे. त्यामुळे जी अंधश्रद्धा बाळगतात ती बाळगू नका. बाकीची माहिती तुम्हाला आणखी sarpmitra भाऊ हे सांगतीलच.
नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra रवींद्र राठोड. अं, योगेंद्रदादांनी आताच सांगितलं की साप हा डाव धरणार नसून त्यांची स्मरणशक्ती कमी असल्यामुळे ते कोणालाही लक्षात ठेवू शकत नाही आणि ते दूधही पित नाही. दूध पचवण्याची त्यांची क्षमता नसल्यामुळे दूध हे त्यांच्यासाठी विष असतं. तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये मूळ फक्त चार साप विषारी असतात. त्यामुळे तुम्ही कोणत्याही सापाला न मारता जवळच्या सर्पमित्रांना तुम्ही कॉल करू शकता आणि त्यांचा जीव वाचवू शकता.
नमस्कार, मी sarpmitra सनी पाटील. रवींद्र बोराटोड यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे आढळणारे महाराष्ट्रातील चार विषारी सर्प घोणस, मन्यार, फुरसे आणि नाग या हे सर्व मांसाहारी आहे. त्यांना सोडून सर्व बिनविषारी आहे. बाकीची पुढची माहिती तुम्हाला सलमान भाई देतील.
नमस्कार मित्रांनो, आताच माझ्या सहकारी मित्रांनी तुम्हाला माहिती माहिती दिली त्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात फक्त चारच विषारी प्रजाती आढळतात. बाकी ते चार सोडून काही निमविषारी आहेत आणि काही बिनविषारी आहेत. जे बिनविषारी असतात ते चावल्यानं काही होत नाही. पण आपल्या लोकांमध्ये अशी अंधश्रद्धा अंधश्रद्धा आहे की साप वगैरे चावला तर ते जवळील मांत्रिका मांत्रिकाजवळ जातात आणि साप उतरतो, अशी अंधश्रद्धा आहे. पण मित्रांनो, बिनविषारी साप असला तर तो उतरून जातो. उतरून जातो म्हणजे त्याच्यात विषच राहत नाही, म्हणजे उतरायचा प्रश्नच नाही. आणि जे विषारी साप असतात त्यांना ए एस व्ही शिवाय पर्याय नाही, अँटी स्नेक वेनम. पास कर थोडा. मित्रांनो, आज नागपंचमी आहे. नागपंचमी निमित्त सगळेच लोक सकाळी सकाळी उठून वारुळात जाऊन नागाची पूजा वगैरे करतात, त्याला दूध पाजतात. पण साप हा मित्रांनी सांगितल्याप्रमाणे साप हा दूध वगैरे पित नाही. आणि इथं आज सगळे लोक नागाची पूजा करून घेतील, पण उद्या परवा जर त्यांच्या घरात वगैरे साप निघाला तर सगळे लाकूड दांड्या घेऊन त्याला मारायला सुटतात. तसं न करता आपल्या जवळील सर्पमित्रांना कॉल करा, ते साप वाचून जंगलात व्यवस्थितरित्या सोडून देतात. संत तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं आहे की मारू नये सर्प संताची या दृष्टी, होतील ते कष्टी व्यापक नाही. याप्रमाणे आपण आपल्याजवळून जेवढे प्रयत्न होतील तेवढे साप वाचवण्यासाठी प्रयत्न करा. साप हा साप हा आपला शत्रू नसून आपला मित्र आहे आणि अन्न साखळीतील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. बायकोच्या नुसता आवाजावर डोलणाऱ्या प्रत्येक नागोबाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.